कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर पाहणी करण्यासाठी आलेल्या ठाकरे आणि महायुतीचे कार्यकर्ते भिडले होते. तेव्हा राजकोटच्या किल्ल्यावरील संरक्षक कठड्याचे चिरे कोसळले होते. ही घटना घडल्यानंतर निलेश राणेंनी स्वतः जातीनिशी लक्ष घालून ते चिरे लावून घेतले होते. या कृतीचं मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलंय. पाहूया.
महाराष्ट्रातला, सिंधुदुर्गातला, कोकणातल्या जनतेला कळलं पाहिजे की ह्या सगळ्याचं राजकारण कसं केलं जातं. फक्त त्यावेळी स्वतःच्या द्वेषाच्या राजकारणासाठी इथे यायचं, घोषणा द्यायची, या भागाला अपवित्र करायचं. मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे या आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं. मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा. ते सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळे दगड तिथे उभे केली आणि त्या उभे केला आणि सगळ्या काही नीटनेटकं करून इथून गेले. याला म्हणतात मातीबद्दल प्रेम, याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर. नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी तिथे बसवला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.